धर्मध्वजेच्या स्थापनेपूर्वी पंतप्रधानांनी राम मंदिर संकुलातल्या विविध मंदिरांना भेट दिली. सुरुवातीला त्यांनी सप्तर्षी मंदिरांमध्ये दर्शन घेतलं. महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, महर्षी वाल्मिकी, देवी अहिल्या, निषादराज गुहा आणि माता शबरी या सात ऋषींच्या मंदिरांमध्ये त्यांनी दर्शन घेतलं. प्रभू रामचंद्रांचे बंधू लक्ष्मण यांना समर्पित शेषावतार मंदिरात जाऊनही पंतप्रधानांनी दर्शन घेतलं. तसंच माता अन्नपूर्णा मंदिरालाही भेट देऊन दर्शन घेतलं. त्यानंतर श्रीराम दरबाराच्या गर्भगृहात त्यांनी पूजा केली आणि रामलल्लाचं दर्शन घेतलं.
चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत.
आज सकाळी अयोध्येत दाखल झाल्यानंतर पंतप्रधान रोड शोमध्ये सहभागी झाले. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. त्यांनी जनतेच्या अभिवादनाचा स्वीकार केला.